नमस्कार. आयुष्यातले काही टप्पे ना फार महत्वाचे असतात.
अगदी.
आणि त्यातलाच एक म्हणजे दहावी किंवा बारावी नंतर करिअर निवडणं. म्हणजे किती पर्याय समोर येतात, थोडा गोंधळ होतोच.
हो ना.
पण योग्य दिशा कशी ठरवायची, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. श्री Abhijeet Palekar यांचं पेरेंट्स हँडबुक आहे, त्यातलं मार्गदर्शन वापरून आपण आज चर्चा करूया.
हो, नक्कीच.
तर हँडबुकनुसार सुरुवात कुठून करायची? मला वाटतं सगळ्यात आधी मुलाची आवड, त्याची क्षमता आणि व्यक्तिमत्व, म्हणजे API म्हणतात त्याला हँडबुकमध्ये, ते समजून घेणं महत्वाचं नाही का?
अगदी बरोबर. श्री पाळेकर APIवर खूप जोर देतात. म्हणजे ॲप्टिट्यूड, नैसर्गिक क्षमता, पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्व आणि इंटरेस्ट म्हणजे आवड हा पाया आहे. म्हणजे आठवी, नववी, दहावी, मग पुढे 11वी, 12वी, मूल कोणत्या विषयात जास्त रमतंय, काय करताना त्याला मजा येतेय, हे बघायला हवं. पण फक्त आवड पुरेशी नाहीये बरं का.
अच्छा.
हँडबुकमध्ये सांगितलंय की त्या क्षेत्रातला ताण, आव्हानं हे सगळं पेलण्याची क्षमता म्हणजे ॲप्टिट्यूड आणि व्यक्तिमत्व जुळणं पण तितकंच गरजेचं आहे.
म्हणजे एक उदाहरण द्याल का?
हो, समजा कोणी खूप क्रिएटिव्ह आहे पण वेळेचं बंधन पाळायला जमत नाही. मग अशा व्यक्तीला CA सारख्या एकदम काटेकोर शिस्तीच्या व्यवसायात पुढे त्रास होऊ शकतो.
बरोबर.
कधीकधी मग तज्ज्ञांचा सल्ला किंवा काही चाचण्या असतात, त्या उपयोगी पडू शकतात.
ठीक आहे. तर मग दहावीनंतर मुख्य दिशा कोणत्या दिसतात?
दहावीनंतर साधारणपणे तीन मुख्य प्रवाह आहेत. एक तर विज्ञान, ज्यात PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे गट येतात.
हो.
दुसरा आहे वाणिज्य म्हणजे कॉमर्स.
आणि तिसरा?
तिसरा कला किंवा मानवी शास्त्र म्हणजे आर्ट्स किंवा ह्युमॅनिटीज. इथे हँडबुकमध्ये एक सल्ला आहे की मित्रांकडे बघून किंवा घरच्या दबावाखाली निवड करू नये.
अगदी महत्वाचे आहे हे. आणि बारावीनंतर तर मग अजून पर्याय वाढतात. तर आपण विज्ञानापासून सुरुवात करूया?
हो, नक्कीच. सायन्समध्ये जर PCM गट घेतला असेल तर अभियांत्रिकी म्हणजे BE किंवा BTech किंवा आर्किटेक्चर म्हणजे B arch हे लोकप्रिय आहेत.
engineering.
यात मग पुढे कॉम्प्युटर, मेकॅनिकल, सिव्हिल अनेक शाखा आहेत. यासाठी JEE सारख्या परीक्षा महत्वाच्या.
अच्छा. आणि PCB group घेतला असेल तर?
PCB नंतर मुख्यत्वे वैद्यकीय क्षेत्र म्हणजे MBBS, BDS dentistry, मग आयुर्वेद BAMS, homeopathy BHMS, nursing, pharmacy B Pharm.
बापरे, किती पर्याय आहेत!
हो, यासाठी नीट ही मुख्य परीक्षा आहे.
आता जरा वाणिज्य शाखेकडे येऊया. कॉमर्समध्ये काय संधी आहेत? इथे पण भरपूर वाटा दिसतात असं वाटतं.
अगदी. कॉमर्समध्ये BCom, BBA, BMS अशा पदवी आहेत आणि सोबतच CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट किंवा CS म्हणजे कंपनी सेक्रेटरी हे प्रोफेशनल कोर्सेस तर खूपच मागणीत आहेत. Banking, finance, accounting, taxation, management अशा अनेक क्षेत्रांमध्ये संधी आहेत. काही ठिकाणी प्रवेशासाठी NPAT, set अशा परीक्षा पण आहेत.
याबद्दल अजूनही काही गैरसमज आहेत लोकांमध्ये की इथे फार संधी नाहीत. पण तसं नाहीये, नाही का?
अजिबात नाही. हा मोठा गैरसमज आहे आणि हँडबुक ते स्पष्ट करतं. आर्ट्समधून BA करताना मानसशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, पत्रकारिता, साहित्य, भाषा कितीतरी चांगले आणि गंभीर विषय आहेत. यातून पुढे सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे UPSC, MPSC, पत्रकारिता, कंटेंट रायटिंग, सामाजिक कार्य, कायदा, टीचिंग, भाषांतर, खूप संधी आहेत.
काही विशिष्ट परीक्षा आहेत का यासाठी?
हो, म्हणजे TISSची TIS bat किंवा IIT मद्रासची HSEE सारख्या परीक्षा आहेत विशिष्ट अभ्यासक्रमांसाठी. इथे तुमची विचार करण्याची पद्धत, संवाद कौशल्य डेव्हलप होतात.
हे छान आहे की मुख्य शाखांव्यतिरिक्तही काही पर्याय आहेत जे कुणीही निवडू शकतं. म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, कुणीही.
हो, हे महत्वाचं आहे. उदाहरणार्थ कायदा, लॉ, 12वीनंतर 5 वर्षांचा इंटिग्रेटेड LLB course असतो. त्यासाठी क्लॅटसारखी राष्ट्रीय परीक्षा आहे. यात पण आता कॉर्पोरेट लॉ, सायबर लॉ, खूप नवीन संधी आहेत. तसंच हॉटेल मॅनेजमेंट आहे, त्यासाठी NCHMCT JEE परीक्षा.
डिझाईनचं पण क्षेत्र आहे ना?
बरोबर, फॅशन डिझाईन, प्रॉडक्ट डिझाईन, त्यासाठी NID, NIFT, UCEED अशा परीक्षा आहेत. मग mass communication, liberal studies, social work BSW, computer applications BCA हे पर्याय कोणत्याही शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत.
प्रत्येक क्षेत्रासाठी प्रवेश प्रक्रिया वेगळी असू शकते अर्थात.
हो, नक्कीच.
आपण वारंवार या प्रवेश परीक्षांचा उल्लेख करत आहोत. या इतक्या का महत्वाच्या आहेत?
कारण बघा, चांगल्या कॉलेजेसमध्ये जागा मर्यादित असतात आणि या परीक्षांमधून विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि त्या विशिष्ट क्षेत्रासाठीची त्यांची क्षमता तपासली जाते. म्हणजे JEE, NEET, CLAT, NID, DAT या फक्त प्रवेशासाठी नाहीत, तर त्या विषयाचं मूलभूत ज्ञान आणि कल तपासतात. म्हणून त्यांची तयारी महत्वाची ठरते.
आता पालकांच्या मनातले काही प्रश्न, म्हणजे समजा मुलाला गणितच आवडत नाहीये, मग काय? किंवा मूल सारखं विचार बदलत असेल तर?
गणिताची भीती असेल तरी काळजीचं कारण नाही. अनेक चांगली क्षेत्र आहेत जिथे गणिताची थेट गरज कमी असते. आपण मगाशी बोललो तसं कला शाखा, कायदा, hotel management, design, mass communication. आणि जर मूल गोंधळलेलं असेल, सतत विचार बदलत असेल, तर पुन्हा APIकडे यावं लागेल. म्हणजे मुलांशी बोलून, त्यांच्या चिंता समजून घेऊन आणि गरज वाटली तर करिअर काउन्सिलरची मदत घ्यायला हरकत नाही. वेळ लागला तरी चालेल, पण निर्णय विचारपूर्वक हवा.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की 10वी आणि 12वी नंतर करिअरचे खूप सारे दरवाजे उघडे आहेत. पॅरेंट्स हँडबुकमधला महत्वाचा संदेश हाच की फक्त माहिती गोळा करण्यापेक्षा स्वतःला नीट ओळखणं आणि त्या माहितीच्या आधारे विचार करून निर्णय घेणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की करिअर निवडणं म्हणजे काही आयुष्यभराची शिक्षा नाहीये. जग बदलतंय तसे करिअरचे मार्गही बदलू शकतात.
हो, हे खरं आहे.
त्यामुळे सतत नवीन काहीतरी शिकत राहण्याची तयारी ठेवणं गरजेचं आहे. आणि हो, गरज वाटल्यास योग्य वेळी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की आज आपण जे क्षेत्र निवडतोय ते भविष्यात कसं बदलेल आणि त्या बदलांना सामोरं जायला आपल्याला आत्तापासून कोणती नवीन कौशल्य शिकावी लागतील याचाही विचार व्हायला हवा, नाही का?